तर हे फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Joy Vlog 1020मध्ये. आणि आजचा व्लॉग असं होणार आहे की आज आहे आपल्या अरुण दादाचा वाढदिवस आहे, तर आपण ते सेलिब्रेशन करण्यासाठी चाललेलो आहे. तर तुम्ही हा व्लॉग नक्की पूर्ण बघा आणि नवीन असाल तरी पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, आणि घ्यायला आलो आपण, काय घ्यायला आलेलो आहे. हे बघा, आणि केक बघू शकता तुम्ही. पॅकिंग रॉयल केक्समध्ये एंट्री आपली, रॉयल केक्स. आम्ही निघालेलो आहे अरुण दादाचा केक कापायला आणि <laughs> बसलेली मंडळी आमची टाइमपास दररोजची चालणारी, चालायला जातो आम्ही. म्हणतो चालायला जातो ना तू, आणि म्हणतो म्हणा म्हणचा व्लॉगचा आज व्लॉगर बिझी होता म्हणून चालायला नाही आला.
काही ना, आज चालायला नाही आला ब्लॉगर. ब्लॉगर चालायला नाही आला.
आणि हा आपला डेंजर भाई आकाश भाई, नमस्कार. आणि जय भाई आमचा जिमला सकाळचे जाणार आहे, जिमला सकाळचे जाणारच ना. <laughs> चला तर आम्ही निघालेलो आहे आता केक कापायला. आपल्या अरुण दादाचा बर्थडे आहे, चला सेलिब्रेशन करूया. भेटू आपण डायरेक्ट त्यांच्या घरी. ए बाबू इकडे ना, ए इकडे ना, चल लवकर. गाडी कोणची आहे माझी ना? हा. आणि आमची ताई दादा बसलेला आहे, जायचं गुरु. आमची ताई दादा आणि अंकित भाई. हे अंकू केक खोल, केक, हा केक ओपन. आणि अंकित भाई आमचा केक ओपन करता आपला पण जा. आणि बाबू आमचा यो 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 केक. आणि अंकित भाई आपला केक ओपन करताना अंकित तर्फे, अंकित तर्फे ना अंकित.
Shaping a new language of design, chiseled, seamless, flawless.
Cake open, cake ओपनचे struggle. ऐसे बंद कर, ऐसे बंद कर जरा, आवा येता.
मैं आज किसी से नहीं मिल सकता, मेरे बालों को तो देखो.
Happy birthday.
कौन हो तुम?
I'm Godrej Air Power Pocket.
You smell nice. Godrej Air Power Pocket, इसकी पावरफुल टेक्नोलॉजी रखे बाथरूम खुशबूदार पूरे 30 दिनों तक। अब तो ये मेहमान कभी नहीं जाएंगे यार।
बस तो. आणि आपली मंडळी आता बर्थडे साजरा होणार आहे आपला. सर्व मंडळी आहे इथं, मंडळी आहे, ते हे करूया साजरा. कर कुठं. फोटो घे अंकितला फोटो घ्यायचा. अंकित फोटो घे. करा स्टार्ट जा.
खट्टी मीठी चुई कैंडी करते रहो फन फनाफन fun.
Day to you, happy birthday to you, happy birthday dear Radha, happy birthday to you.
दांत जितना काम करेंगे उतना ही कैल्शियम गवाएंगे। सिर्फ 20 रुपए वाला कोलगेट स्ट्रॉन्ग टीथ दांतों का खुरा कैल्शियम लौटाएं और उन्हें 2 गुना स्ट्रॉन्ग बनाएं।
जा हो जा.
Colgate strong teeth. आधार वाटर प्यूरिफायर की मेंटेनेंस आपकी फैमिली से करो लिव प्योर सरीना, जो देता है 30 months free maintenance warranty crafted for your wellbeing.
एक अपना घर, ये आसान बात नहीं है, लेकिन नामुमकिन नहीं है।
अंकित कर.
सोच करो बुलंद इंडिया, अब अपना घर बनाना है।
Fog new, fog new. हाँ, नए परफ्यूम्स चेक करो।
एक मिनिट हा. तू फोटो का, तू फोटो का करलं.
It's different.
सांगू जा रे.
New.
ए जा, ए जा तू, जा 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 लवकर जा. जा ना.
गाणे बेबे.
जा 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 पटा जा.
जा पटकन जा. मग एक ना भेटणार जो.
जा घे.
फ्रेश वेजीज सिर्फ 9 रुपए पर 100 रुपए की छूट. 6 में से एक कपल को कंसीव करने में प्रॉब्लम आती है.
बरो
वो लोग मदद ले सकते हैं आईवीएफ, यानी टेस्ट ट्यूब बेबी
भरवील कोण?
बरो केक चिडा रे का हातात केक चिडा रे.
इस प्रोसीजर शरीर के अंदर फर्टिलाइजेशन को बाहर लैब में किया जाता है. एक साल तक अगर कोई संतान ना होने की समस्या से जूझ रहे हैं, आज ही डॉक्टर से अपना इनफर्टिलिटी कंसल्टेशन कराएं.
हे ना. हे बघा,
इंदिरा आईवीएफ, निसंतानता और टेस्टिंग बेबी सेंटर.
हॅपी बर्थडे to you. दादाचा बर्थडे आणि अंकित भाई आपला
भाई कुछ आका करे बड़ी बड़ी बातें पर छो नहीं
और मेरा
ताई.
पाते। 10 रुपए का
हे बघा अंकित भाई आपला.
खुशबू मात्रा सबसे इसके झाग अच्छे हैं, अच्छे और काम तो बहुत अच्छे भाई।
खेच कर.
अक्षय तू गेलास जा ना. ते पण भाऊ बाजूला होता.
जा जा.
तो माझ्या पण उभा झाला.
जा, दोन तीन झाली असं अंडा उद्या.
जा ना हो, जा. आणि दादा वरता बरोबर कालाय काला का. अशा प्रकारे आपला साजरा झालेला आहे बर्थडे. आणि आणखीन जोर घेतला आहे चॉकलेट फ्लेवर. आवडतं आवडतं चॉकलेट फ्लेवर. आणि झाला ए अबो. आणि दादाचा बर्थडे होता आपला आणि झालेला.
चला काय, चला कापा ना.
जे ताई का आणि ताई
ही बाई, ही बघ कशी आहे.
त्या आलेच नाही पाला तर.
ये ना, ये.
आणि या घर बाबू तुला. चला मग आता अंकित भाई, सगळी मंडळी आपली जमलेली आहे. केकचं झालेला आहे. आपली ताई सध्या केक झालेला आहे कापून आपला. आपला शत्रू भाई आलेला आहे आणि शत्रुभाई आपलं सेलिब्रेशन करूया आपण. अंको फोटो घ्यायचे ना, फोटो एकार एकार या नच का ना आयफोन मध्ये. थांबता, फोटो फोटो फोन दे, फोन दे तुझा आयफोन. <laughs> क्लॅरिटी येते ना रे. तुझं बाई आपला असं डार्क केक जे ना सातान. <laughs> हा हे काढा, उभा उभा नाही मग तो हे शेतसे माना माना म्हणजे का कसा पण देतो टाकून कसा कसा कसा. आणि इकडे फोटो. Okay done. किती वाजता
अरे थांब ना, तर जवळ जाऊ नाही ते थांब ना.
ना मला फोन कर फक्त, मी लगेच येता.
अरे पण झाला ना टाइम.
ऐ, जेवून ना.
10चा टाइम. आणि दीदी आहे वाटलं का आता दीदी समोसा.
ए ज्योती, थांब रे, येतील ते आता.
हा
अक्षय थांब, येतील, थांब आता.
ये थांबतो, ये थांबतो.
One time.
आणि आपला दादा बसलेला आहे. दादाचा बर्थडे झालेला आहे आपल्या इकडे. आणि इकडे तिथे समोसा आहे. समोसा खाताना इकडे चोर भेटला मला <laughs> समोसा खाताना. ना भाऊ, तू का खातो सांग? तू पण समोसा खाता? गँगावडे परत जमलेले आहे आमची सर्व मंडळी.
परत बर्थडे दादाचा. आणि शत्रुभाई पण आहे आपल्यासोबत. डायरेक्ट बाहेर, <laughs> बाहेर, डायरेक्ट बाहेर.
बाहेर बाहेर.
बाहेर बाहेर. आणि मंडळी जमलेली आमची. बर्थडे आणखीच बाहेर दिसत ना आपला. गँग मेंबर उजेरावा घ्या, उजेरावा घ्या, उजेरावा घ्या. आणि जमलेली मंडळी बर्थडे साजरी. चला, आणि सगळी मंडळी आपली बर्थडे साजरी करायला इथे. गँग जमलेले आहे आपले. जाऊ दे आता, जाऊ दे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday. हा तुझी ऐकू ना, हा टेन्शन कर ना, जाता क्लेटी दाखव, क्लेटी. हे मंडळी जमलेली आमचे सर्व. मस्ती चालू आहे, मस्ती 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 मस्ती. सगळी गँग आमची जमलेली आहे. सगळ्या सगळ्या सगळी पाठी मागे तिथं राहा सगळ्या. दिसत नाही. काय ना, पेटू ना, पेटू ना, पेटू ना. सगळं पार्टी जा, सगळी पार्टी जा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear दादा, happy birthday to you.
बाबा का बर्थडे.
बरोबर बरोबर बरोबर. ए जा जा, बरोबर बरोबर.
ए मम्मी कॉल.
ए जीत.
एक टुकड़ा निकलने का 50 रुपए.
आता बघा चला काय.
बोल ना. Happy birthday to you. आणि मस्त चालू आहे इथे मस्ती.
ए धर बाबू.
गाडी रस्ता दो, रस्ता दो. झोपले झोपले. कोण कोण तो ना आणि भाई यो. आणि मंडळी जमलेली, आमची गँग मंडळी, सर्व मंडळी दादाचा बर्थडे करताना सेलिब्रेशन. आणि सगळे लारले का? हे इकडे बघ दीदी.
केक नाही भेटणार अरुण ताई.
दीदी आणि मस्ती चालू दीदीची. आणि पाण्याची शक्यता वाटते आपल्याला.
तुझी
ना ना. आणि मंडळी यो इथंच पाठीमागून गाडी आलेली आहे तर बघू. आणि मंडळी जमलेली आहे. अक्षय भाई हा बोल आहे गाईज. गाडी चालवतो ना आहे गाईज. जाऊ दे गाडी, येऊ दे गाडीला, जाऊ द्या. आमचाच रस्ता, आपलाच रस्ता. आणि सगळी मंडळी सेलिब्रेशन करण्यासाठी आपली सज्ज क्रम सज्ज.
मनीला झाले आता.
मनी जा एक साथ जा. अंकित जा, अंकित जा तू पण. तो फोटो का, हा तो फोटो का, तो फोटो का.
मनी ये मनी.
जा बटाबट बटाबट बटाबट.
ए रा रे सगळी, ए जा ना, ए जा अवतारा
आणि नंतर फोटो मध्ये घेतली जाणार नाही ना रे. नंतर प्रायव्हेट मध्ये फोटो मध्ये कोणाला घेतली जाणार नाही.
ग्रुप वाटत शत्रू आणा जा.
आणि सर्व मंडळी आपली. आणि गाड्या आहेत या रिक्षा. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
बाबू कुठे बाबू? ए, ए, जा इथे लवकर ये.
आणि दादा मंडळी, सगळी मंडळी फोटोशूट फोटोशूट फोटोशूट.
इथं बघा.
बघा बघा बघा.
ए इथे अरे. ए, इथं बघा.
फोटोशूट झाला फोटो. इकडं फोटो ये फोटो इकडं बघता सगळे, इकडे इकडे बघता. आणि सगळी आता इथंच आहेत शुक्र भाई आपला. आणि हे गँग.
चला. ए चाल रे, ये रे आपण जाऊ.
जा आता.
मा पकड.
जा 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 ये जा. कोणचा कोणचा कोणचा? ए बाबू मा नवनाथ का? नवनाथ जा ना तू पण. भलेच हात गेले. जा ना जा ना. तो करला. चला मंडळी सर्व फोटोशूट साठी पटापट पटापट करून घ्या. ए जा जा लवकर. चला चला फोटोशूट काढा फोटोशूट. ए अंकित दे अंकित. जा अक्षा जा जा. आणि पार्टीला पाहिजे दिलेलं आहे. कुठं कुठं इकडे का पार्टी? <laughs> 10 आणि पार्टी. ए वापस ये ना अंकित सगळे ना ग्रुप मध्ये. अरे त्याचा क्रॉप तो फोटो हे साईडला दिसतोय ना, तो घेतल्यावर अर्धा क्रॉप झाला. आणि बधाई देताना चला झालेला आहे बर्थडे. आता आम्ही पण जातो घरी निघतो. तर व्लॉग आवडला तर सबस्क्राईब नक्की करा. मस्ती बघा, मस्ती, फुल मस्ती, फुल मस्ती पार्टी आहे पण.
बर्थडे होऊन महिना झाला.
चला आणि पार्टी झालेली आहे. अशा प्रकारे इथे सगळे मेंबर, सगळे ताई वी सर्व यो आणि दादा. चला ही गँग सर्व आपली जमलेली. चला आता चालतं चालतं तसं तुला दाखवला ना, वरतीच केले नाही. <laughs> आमचा बर्थडे साजरा झालेला आहे. तर तुम्हाला व्लॉग आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.
यो यो यो.
के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
Audio Jungle.